हे बघा, मी आज कापं बनवणार आहे, बटाट्याची कापं बनवणार आहे. तर हे बटाटे माझ्याकडे मोठे नव्हते, लहानच होते म्हणून लहानच मी कापून घेतले आहेत, पण रोजच्यापेक्षा मी थोडीशी वेगळी करणार आहे. तर पहिल्यांदा ह्याला मी थोडंसं मीठ लावून घेणार आहे, नंतर हळद पावडर, नंतर ही थोडीशी ना जी धनेपूड आहे. अशा पद्धतीने तुम्ही याला करून बघा किती सुंदर लागतात ती. म्हणजे आपल्याला रोज आपण करतो ती पण बटाट्याची कापं सगळ्यांना, अगदी म्हाताऱ्यापासून लहान मुलापर्यंत सगळ्यांनाच आवडतात. पण अशा पद्धतीने जर आपण केली ना तर आणखीनच काही त्यात वेगळं नाही आहे. फक्त आपण नुसतं प्रत्येक वेळेला मीठ, हळद आणि मसाला घालतो, त्याऐवजी मी आता धनेपूड, जिरेपूड आणि थोडंसं हे मी आलं, लसूण आणि मिरची, कोथिंबीर त्याचं वाटप केलं आणि हे लावते. ह्याच्यामुळे ह्याला ना खूप चांगली चव येते. आता मी असं हे सगळं करून मी ठेवणार आहे 15-1 मिनटं. मी चपात्या झाल्या की त्याच तव्यावर मी हे कापं करणार आहे. मग ती भाजताना तुम्हाला दाखवते. बघा, ह्याला चांगलं असं चोळून ठेवायचं, एक सुंदर आणखीन अप्रतिम लागतात बघा अशा पद्धतीने करून. म्हणजे बघा, हे असं मी सगळं लावून ना त्याला ठेवून देणार आहे. आणि नंतर मग आपण रोज लावतो ना तांदळाचा पीठ आणि रवा, थोडासा मसाला मिक्स करून तसं मी त्याला त्यात बुडवून चांगलं तरी भाजून घेणार आहे. हे बघा किती सुंदर झाले तर कलर आले तर तो बघा. आणि अशा प्रकारे मी ही अशी ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे, ह्याला पाणी सुटायला नको म्हणून मी ही फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे बघा, लावण्यासाठी सामान बघा, हे 2 चमचे म्हणजे मोठे 2 चमचे घेतले तांदळाचं पीठ, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि हा बारीक रवा, आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ मिक्स करणार आहे, कारण हे वरचं कोटिंग आहे ना त्याला थोडंसं मीठ पाहिजे म्हणून. सगळे मिक्स करून ना, हे सगळं एवढं लागणार नाही आहे पण थोडंसं आपण ते मिक्स करून ठेवू शकतो. परत आपल्याला करायचे असेल का आपण ना तर मी येते म्हणून सुकं सुकट ठेवायचं आधी. हां, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि तवा आता चपात्या करून माझ्या झाल्या आहेत, त्या तव्यावरती मी आता हे घालणार आहे. हे बघा, जरा लावून घेतलेलं आहे ना, हे बघा असं चांगलं घोळून घ्यायचं या पिठामध्ये. जास्त नाही लावायचं, म्हणजे असं अलगद दाबून लावायचं नाही, जसं आपण माशांना लावतो तसं दाबून नाही लावायचं. हे अलगद असं घोळून घ्यायचं. आणि ते तवा गरम झाला बघा, तव्यावर मी थोडंसं तेल घालते. वेगळा तवा पण नाही, चपात्या करून झाल्या त्याच तव्यावर मी ठेवणार आहे. हे बघा, आणि चांगली परतून परत एकदा परतून भाजून घ्यायची की झाली. कापं करायला काही जास्त वेळ लागत नाही, पण आहे त्याच्यापेक्षा आणखी वेगळं काहीतरी करायचं. म्हणजे आपण रोज करतो कापं तशीच कापं, पण त्यात आणि थोडंसं हे हळद, जिरे पावडर, धणे पावडर, थोडंसं मिरची, लसूण, आल्याचं पेस्ट लावली. बघा तुम्ही एकदा करून, खूप त्याला चांगली चव येते त्या पद्धतीने.
तर बघा मंद गॅस, एकदम गॅस मंद आहे, त्याच्यावर ठेवलं. आता वरती झाकण ठेवून याला 5 मिनिटं वाफ देऊया. 5 मिनिटं झाली आहेत, आता बघूया. बघा बघा चांगले कुरकुरीत होतात. आता झाकण नाही ठेवायचं, आता एकदा ठेवलं ना आता परतल्यानंतर झाकण ठेवायचं नाही, की चांगली कुरकुरीत होतात ती. बघा चांगली वाफ दिल्यामुळे तर ती शिजतात पण. हे बघा आज जरा कडेची आहेत ना ती मध्ये घ्यायची, जरा कमी असेल ती म्हणजे मध्ये चांगली भाजतात. बघा या पद्धतीने अशी परतून घ्यायची चांगली आणि ही परत 5 मिनिटं ठेवून द्यायची की झाली कापं तयार. वेळ लागत नाही, त्या कापांसारखाच त्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात बघा.
म्हणजे हे बघा एकदम कुरकुरीत अशी बटाट्याची कापा झालेली असतात. आई सांग कधी झाली ती, कारण गेल्या वेळी आई लय आवडली कापा.
खूप चांगली झाली बघा करून खाऊन.
आपण नेहमी करतो त्याच्या तर चव वेगळी आहे ना.
हो, त्याच्यापेक्षा भारी आहेत मच्छीसारखी.
तर म्हणजे हे बघा एकदम मस्त प्रत्येक घरात केली जाणारी बटाट्याची कापं, पण एका थोड्या वेगळ्या पद्धतीने आज तुम्हाला आईने दाखवलेली आहेत. तर तुम्ही ती अशा प्रकारे नक्की करून बघा आणि ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.